नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आज शिळा सप्तमी आहे. श्रावण महिन्यातील शिळा सप्तमीची कहाणी आपल्याला सांगते. श्री गणेशाला वंदून ही कहाणी मी आपल्याला सांगते आहे, नक्की ऐका. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याने एक गाव वसवलं होतं, जवळ तळं बांधलं होतं. मात्र त्याला त्या तळ्याला काही केल्या पाणी लागत नाही. जलदेवतांची प्रार्थना केली, त्या प्रसन्न झाल्या. म्हणाल्या, राजा राजा, तुझ्या सुनेचा वडील मुलगा बळी दे, म्हणजे पाणी लागेल. हे राजाने ऐकले. घरी आला. मनी फार विचार झाला, काय करावे. पण शेवटी त्याच्या मनात विचार आला, पुष्कळ लोकांच्या जीवापेक्षा नातवाचा जीव अधिक नाही. पण ही गोष्ट घडेल कशी, सून कबूल होईल कशी, असा विचार करत रात्र गेली. तशी त्याला एक त्याने युक्ती काढली, एक तोड काढली की सुनेला माहेरी पाठवावी आणि मुलगा ठेवून घ्यावा. सासऱ्याने आज्ञा केली. सून माहेरी गेली. इकडे राजाने चांगला दिवस पाहिला. मुलाला न्हाऊ माखू घातले, जेवू घातले, दागदागिने अंगावर घातले आणि एका पलंगावर निजवून तो पलंग त्या मुलासकट तळ्यात नेऊन ठेवला. जलदेवता प्रसन्न झाल्या. तळ्याला भरपूर पाणी आलं. पुढे राजाची सून माहेराहून येऊ लागली. तिने आपल्याबरोबर भावाला घेतलं होतं. तिचा भाऊ तिच्यासोबत होता. मावंजींनी बांधलेले तळे आले. त्या तळ्याजवळ ती आली. तिने पाहिलं, पाण्याने तळं भरलेलं आहे आणि ते तळं पाहून तिला आठवण झाली. तिला आठवण झाली श्रावण शुद्ध सप्तमी या व्रताची. वशाची आठवण झाली तशी तिने तो वसा केला. तो वसा काय, तर तळ्याच्या पाळी जावं, तळ्याची पूजा करावी, काकडीचे पान घ्यावे, वर दही भात आणि लोणचे घालावे, एक शिवराई, एक सुपारी ठेवावी आणि भावाला वाण द्यावे, एक मुटकुळे तळ्यात टाकावे आणि जलदेवतांची प्रार्थना करावी की हे जलदेवी आई, माते, आमचे वंशी कोणी पाण्यात बुडाले असतील तर ते आम्हास परत मिळोत अशी प्रार्थना करावी. याप्रमाणे तळ्यात उभे राहून तिने त्या दिवशी तसं केल्यावर बळी दिलेला तिचा मुलगा पाय आपटू लागला. पाय कोण आपटते आहे म्हणून ही पाहू लागली. तो आपला मुलगा दृष्टीस पडला. त्याला तिने कडेवर घेतलं आणि आश्चर्य करू लागली. सासरी येऊ लागली. तो इकडे राजाला कळलं की आपली सून आपल्या वडील मुलासह म्हणजे नातवासह आपल्या नातवासह येत आहे. तेव्हा राजास आश्चर्य वाटलं. ती आल्यावर त्याने तिचे पाय धरले. अगं अगं मुली, तुझा मुलगा मी बळी दिला होता, तो परत कसा आला? शिळा सप्तमीचा वसा केला, तळ्यात वाण दिलं, जलदेवतांची प्रार्थना केली. मूल पुढे आलं तसं उचलून कडेवर घेतलं. राजास फार फार आनंद झाला. तो तिजवर अधिक ममता करू लागला. जशा तिला जलदेवता प्रसन्न झाल्या तशा तुम्हा आम्हास होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम जलदेवताय नमः. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.